मित्रांनो, प्रवीणदादा गायकवाड यांच्या तोंडाला जे काळं फासलं ते केवळ प्रवीणदादा गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासलेलं नाही, तर ते संपूर्ण मराठा समाजाच्या तोंडाला काळं फासलेलं आहे. मराठ्यांनो, खडबडून जागे व्हा, तुम्हाला जाणीव नाही अजून अजूनही अनेक मराठे झोपीमध्ये आहेत. हा हमला प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर नसून संपूर्ण मराठा समाजावर हा हमला आहे. जरी हमला करणाऱ्याचे हात मराठ्यांचे असले, लक्षात ठेवा, हमला करणारा जरी मराठा असला तरी त्याला आदेश देणारा मेंदू दुसरा आहे. अरे मराठ्या, कधी कळणार तुला? मराठ्या, तुला कळणार कधी? तुझा शेंडीने कापलाय गळा, तुझा शेंडीने कापलाय गळा. परंतु काही केलं तरी आपला मराठा समाज जागा व्हायला तयार नाही आणि या मनुवाद्यांचा हस्तक झालेला आहे, या मनुवाद्यांचा अनपेड पोलीस झालेला आहे. मराठा समाज लक्षात ठेवा, मराठा समाज तरी सुद्धा पन्नास टक्केपेक्षा जास्त मराठा समाज हा शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेला मानणारा आहे. परंतु ओबीसी समाज तर सत्तर ऐंशी टक्के या मनुवाद्यांच्या पूर्णपणे आहारी गेलेला आहे. आणि यामुळे जे महाराष्ट्राचं जे अधपतन झालेलं आहे, महाराष्ट्र आज जो रसातळाला जा गेलेला आहे, आज न्याय भेटत नाही. आज ज्ञानेश्वरीताई मुंडे परळीच्या न्याय मागत आहेत. दोन वर्ष झालं त्यांच्या पतीची हत्या झाली आणि न्याय कुणाकडे मागायचा? ज्यांच्याकडे न्याय मागायचा तेच हत्येमध्ये सामील आहेत. कुणाकडे न्याय मागायचा अशी परिस्थिती आहे. ज्यांच्याकडे न्याय मागायचा तेच खून करणाऱ्यांचे हस्तक झालेले आहेत. आणि अशामध्ये न्याय कुणाकडे मागायचा हा प्रश्न आहे. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हमला झाला. प्रवीणदादा गायकवाड मी तुम्हाला अनेकदा सांगितलेलं आहे, सर्वसामान्य व्यक्ती नाहीत, महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे ते डायरेक्ट वंशज आहेत. एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सकवारबाई साहेब गायकवाड यांचे सुद्धा ते रक्ताचे वारस आहेत आणि धनगराचे राजे भूषणसिंह होळकर यांचे ते मामा आहेत. हे नातं समजून घ्या. अरे मराठ्यांनो, लक्षात ठेवा, छत्र तुम्ही ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानताना त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याने सुद्धा आंतरजातीय विवाह केलेला आहे आणि तुम्ही आजही जाती धर्मामध्ये अडकलेले आहात. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या सख्या चुलत भगिनींचे लग्न धनगरांसोबत लावून दिले आणि आज धनगरांचं आणि गायकवाडांचं जे रक्ताचं नातं आहे आणि अशा या राजघराण्यातील वंशज असून सुद्धा अगदी सर्वसामान्य म्हणून, वंशज म्हणून नाही किंवा एखादे राजे म्हणून नाही, एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून संविधानावर शंभर टक्के नाही हजार टक्के विश्वास ठेवून प्रवीणदादा गायकवाड तुमच्या आमच्यासाठी लढत आहेत आणि मराठा समाजाचे ते सच्चे प्रतिनिधी आहेत. आज महाराष्ट्रामध्ये असा एकही व्यक्ती नाही, महाराष्ट्रामध्ये आज असा एकही व्यक्ती नाही जो मराठा समाजाचं शंभर टक्के प्रतिनिधित्व करू शकतो आणि ते व्यक्तिमत्व आहेत आदरणीय प्रवीणदादा गायकवाड. प्रवीणदादा गायकवाड उच्च शिक्षित आहेत, राजघराण्याचा वारसा आहे, प्रचंड श्रीमंत आहेत, वैचारिक श्रीमंती आहे, संविधानाला मानणारे आहेत आणि अनेक घटकामध्ये धनगर असेल, ओबीसी असेल, माळी असेल, असे अनेक जात समूह, S C S T, BAMCEF, Vanchit Bahujan Aghadi, RPI सर्वांसोबत सर्वांना सोबत घेऊन चालणारे महाराष्ट्रातील एकमेव व्यक्ती आहेत आदरणीय प्रवीणदादा गायकवाड, जे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व शंभर टक्के करतात. आणि अशामध्ये बाळासाहेब सराटे यांनी जे म्हटलं की प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला जो हमला आहे तो मराठा समाजावर, संपूर्ण मराठा समाजावर झालेला नाही. त्यासाठी त्यांनी कारण दिलं की मराठा समाज हा वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरला गेलेला आहे. कोणी राष्ट्रवादीसोबत आहे, कोणी काँग्रेससोबत, कोणी भाजपसोबत. परंतु त्यांनी हे लक्षात घेतलं नाही सराटेंनी. बाळासाहेब सराटे लक्षात घ्या, प्रत्येक समाज, तो बौद्ध समाज का असेना, ओबीसी समाज का असेना, ब्राह्मण समाज का असेना, सगळे समाज हे वेगवेगळ्या संघटनामध्ये, पक्षामध्ये विभागलेले असतात. त्यामुळे तो समाज डिव्हाइड आहे असं मानण्याचं कारण नसतं. मराठा राष्ट्रवादीमधला असो, मराठा भाजपमधला असो, मराठा शिवसेनेमधला असो किंवा अन्य कोणत्याही पक्षातला असो, संघटनेतला असो, मराठा प्रत्येक मराठा हा छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानतोच. आणि अशामध्ये याच शिवाजी महाराजांचा संपन्न वारसा चालवणारे प्रवीणदादा गायकवाड हे मराठा समाजाचे प्रतिनिधी आहेत आणि प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला हमला हा मराठा समाजावर झालेला हमला आहे. ही बाब संपूर्ण मराठा समाजाने लक्षात घेणं गरजेचं आहे. हा केवळ मराठा समाजावर हमला नाही, हा मराठा अस्मितेवर हमला आहे. हा मराठ्यांच्या काळजावर घातलेला घाव आहे, घाव. काही मराठ्यांना, बाळासाहेब सराटे सारख्या मराठ्यांना याची जाणीव नसेल, अपवाद सोडा, परंतु बाकीच्या मराठ्यांनो खडबडून जागे व्हा, हा समाजावर झालेला हमला आहे. अरे ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, बदनामी कशा पद्धतीने केली लक्षात ठेवा. तुम्ही आता कोरटकर तुम्ही पाहिला, तुम्हाला अनेक लोकांना इतिहास माहीत नसतो, इतिहासाचं वाचन नसतं, आकलन नसतं, ज्ञान नसतं.
तुम्ही त्यासाठी आजची उदाहरणं पहा. कोरटकर तुम्ही पाहिला, छिंदम पाहिला, कोश्यारी पाहिला, सोलापूरकर पाहिला. ही जी लोक आहेत का, ही विकृत लोक आहेत. बाब्या पुरंदरे पाहिला, ही जी विकृत लोक आहेत आणि या विकृतांना सांभाळण्याचं कोण काम करतं, यांच्याद्वारे इतिहास कलंकित करण्याचं कोण काम करतं आणि याद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी करण्याचं काम कोण करतं? अरे तुम्हाला खोटं वाटत असेल तर छत्रपती संभाजी महाराजावर त्या काळामध्ये निघालेला चित्रपट पहा. संभाजी महाराजांना दारुड्या दाखवलेला आहे, दारू पिताना दाखवलेला आहे, संभाजी महाराजांना बैलवेडा दाखवलेला आहे. आणि हे कुणी दाखवलेलं आहे, का दाखवलेलं आहे, याचं खंडन करून खरे छत्रपती संभाजी महाराज काय आहेत, खरे शिवाजी महाराज काय आहेत, खरा त्यांचा इतिहास काय आहे आणि इतिहास शुद्धीकरणाचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. आणि यामध्ये प्रवीणदादा गायकवाड यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. लक्षात ठेवा, बडोदा संस्थान महाराजा सयाजीराव गायकवाड यांचं जे बडोदा संस्थान आहे, अगदी सातार आणि कोल्हापूर या संस्थानाच्या तोलामोलाचं ते संस्थान आहे. आणि ते बडोद्यामध्ये गुजरातमध्ये असल्यामुळे महाराष्ट्रातील अनेक लोकांना त्यांच्याविषयी माहिती नाही, परंतु माहिती घ्या. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशामध्ये जाण्यासाठी मदत करणारे महाराजा सयाजीराव गायकवाड होते. महाराजा सयाजीराव गायकवाड राजर्षी छत्रपती शाहू महाराज म्हणजे लोकशाहीचा बेस आहेत, लक्षात ठेवा. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्यांना बेस मानलेलं आहे. एवढं मोठं कार्य आणि तो संपन्न वारसा. एवढंच नाही तर केवळ सयाजीराव गायकवाड यांचाच नव्हे तर शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचा संपन्न वारसा प्रवीणदादा गायकवाड चालवत आहेत आणि जो मराठा समाजासाठी अत्यंत हिताचा आहे. मराठा समाज योग्य दिशेने जावा, मराठा समाज मानवतावादी दृष्टिकोनातून जावा, मराठा समाजामध्ये समता रुजावी, बंधुता रुजावी, न्याय रुजावा, स्वातंत्र्य रुजावं, मराठा समाज वैज्ञानिकदृष्ट्या प्रगत व्हावा, मराठा समाजाची उन्नती व्हावी. वीस हजारपेक्षा जास्त तरुणांना बाहेरच्या देशामध्ये त्यांनी रोजगार मिळवून दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जवळपास दहा लाख लोकांना रोजगार मिळवून देण्याचं टार्गेट त्यांनी ठेवलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजासाठी फार फार मोठं प्रचंड योगदान प्रवीणदादा गायकवाड यांचं आहे आणि हे मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे. आणि मराठा समाज, मराठा तरुण स्वतःच्या पायावर उभा राहत आहे आणि हे पायावर उभा राहत असताना त्यांनी कधीही जातीभेद केला नाही. मराठा ही एक व्यापक संकल्पना ते घेऊन चालत आहे. त्यामध्ये कोणत्याही जातीचा येवो, ओबीसी येवो, एस सी येवो, एस टी येवो, प्रवीणदादा गायकवाड कधीही जात विचारत नाहीत.
अगदी लक्षात ठेवा, तुम्ही ब्राह्मण जरी असला तरी जात विचारत नाहीत, कधीही भेदाभेद करत नाहीत, सर्वांना मदत करण्यासाठी ते पुढे असतात. म्हणजे एक मानवतावादी दृष्टिकोन घेऊन ते आज चालत आहेत. त्यामुळे अनेक ब्राह्मण सुद्धा त्यांचे फॅन आहेत, लक्षात ठेवा. कारण त्या ब्राह्मणांना सुद्धा कळत आहे की प्रवीणदादा गायकवाड हे खरे मानव आहेत, खरे मानवतावादी आहेत, खरे शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे पाईक आहेत. हे मराठा समाजाने लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे जे मानवतावादी, संविधानवादी, लोकशाहीवादी ब्राह्मण आहेत ते सुद्धा जर प्रवीणदादा गायकवाड यांना आदर्श मानत असतील तर किती उच्च कोटीचं नैतिक मूल्य त्यांच्याकडे आहे याचं भान समाजाने ठेवणं गरजेचं आहे. आणि बाळासाहेब सराटे, तुम्ही चुकीचं बोललेलं आहात. हा हल्ला मराठा समाजावर झालेला आहे आणि मी मराठा म्हणून हे जाहीरपणे सांगू शकतो, ठामपणे सांगू शकतो, हा आमच्या मराठा समाजावर झालेला हमला आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.